शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे त्यामध्ये सात हजार एकशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे तीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकऱ्यांनो आज मानवत येथे सात हजार दोनशे चाळीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला मिळाला आहे शेतकमित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद